हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे सुरेश. आज मी एक नवीन गोधडी भरत आहे. ही गोधडी कस्टमरला थोडी जाड गोधडी पाहिजे, त्यासाठी कस्टमरने मला खूप म्हणजे 14 ते 15 साड्या दिलेल्या आहेत. तर आता मी हा जो मला पोतं दिले त्या पोतं मी आता उघडी करणार आहे आणि बघूयात आपल्याला कस्टमरने किती साड्या दिलेल्या आहेत. कस्टमरची रिक्वायरमेंट आहे की त्यांना थोडी जाड अशी गोधडी बनवून पाहिजे. तर मी चला आता ते पोतं उघडतो. तर हे बघा, अशा साड्या कस्टमरने आपल्याला दिलेल्या आहेत. तर आपण आता साड्या मोजूयात किती साड्या आहेत त्या. ही एक साडी, ही 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. तर हे बघा, कस्टमरने आपल्याला आतमध्ये टाकायसाठी 15 साड्या दिल्यात आणि खालीवर लावायसाठी इथं गाठ बांधलेली आहे. हे कस्टमरने असे हे 2 साड्या आहेत, ही खालीवर लावायसाठी कस्टमरने दिलेली आहेत. म्हणजे या आतमध्ये टाकायच्या 15 साड्या आणि ह्या खालीवर लावायच्या 2 साड्या. तर याच्यामध्ये आपण आता काय करणार आहोत, या 15 साड्यांमध्ये एक साडी आपण साईडला काढणार आहोत पट्टी लावायसाठी आणि बाकीच्या राहिलेल्या 14 साड्या आतमध्ये टाकणार आहोत आणि खालीवर लावायच्या ह्या 2 साड्या, म्हणजे 14, 15, 16 साड्यांची ही गोधडी मी आता बनवणार आहे. तर मी चला आता ह्याला जे काही लेस असतील, खडे असतील, फॉल असतील जुने, ते आता मी पूर्णपणे काढून टाकणार आहे. तर चला मी आता सुरुवात करतो. ह्याच्यामध्ये जे काही लेस असतील, फॉल असतील जुने लावलेले आणि जर समजा खडे असतील ते आपण काढून टाकूयात.
तर हे बघा, आता माझे पूर्ण लेस काढून झालेले आहेत. खडे, लेस, फॉल जे काय होते ते मी आता सगळे काढून टाकलेले आहेत. या साड्यांचे कस्टमरनी मला 17 साड्या दिल्या होत्या. 17 साड्यांमधून एक साडी मी ही पट्टी लावायला काढलेली आहे हिरव्या कलरची. याच्या 2 साड्या आहेत, ती मला खाली आणि वर लावायची आहे. नवीनच साड्या आहेत दोन्ही पण. आणि बाकीच्या राहिलेल्या ह्या 14 साड्या आतमध्ये टाकायच्यात. म्हणजे टोटल 16 साड्यांची मी गोधडी आता बनवत आहे. हिरव्या साडीची मी बॉर्डर लावणार आहे आणि या 2 साड्या मी खालीवर टाकणार आहेत. तर मी आता मी गोधडी भरायला स्टार्ट करणार आहे. तर चला मग मी आता गोधडी भरतो. तर हे बघा, आपले 16 साड्यांची गोधडी आहे आणि 14 साड्या मला आतमध्ये टाकायच्यात. पहिलं मी काय करायचो, आता आपला वेळ वाचवायसाठी आपल्याला 4-4 साड्या जोडायच्यात. एकाच टायमाला 4-4 साड्या आपल्याला जोडता येतात. तर मग चला आता मी ह्या साड्या जोडून घेतो. आतमध्ये टाकायच्या 14 साड्या आहेत, त्या 14 साड्या मी पहिल्यांदा जोडून घेणार आहे. तर हे बघा, आता आतमध्ये टाकायच्या ज्या साड्या आहेत त्याला आपण असं फोल्ड करतो. हे आता ही पहिली साडी आहे. ह्या एक साडीला मी डबल फोल्ड करणार आहे. याप्रमाणे अशी साडीला फोल्ड करायची. ही एक साडी झाली. ही दुसरी साडी झाली. हे फक्त आपण वेळ वाचवायसाठी करत आहोत, नाहीतर मग आपल्याला अशा 2 साड्यांना जोडून पण पदर बनवता येतो. पण आपल्याकडे साड्या जास्त लावायच्या, त्याच्यामुळं आपला वेळ वाचवा म्हणून आपण 4-4 साड्या जोडत आहोत आत्ता. हे बघा, ही तिसरी साडी झाली.
आणि ही चौथी साडी झाली. आता हे फोल्ड करून ह्या 4 साड्या आपण इथं टाकलेल्या आहेत. या आता आपण ह्याला पूर्ण टीप मारून घेणार आहोत. तर हे बघा, आपण 4 साड्या टाकल्या होत्या. 4 साड्यांचे हे पदर बघा असे आहेत. 1, 2, 4, 6, 7, 8. फोल्ड करून आपण 4 साड्या टाकल्या होत्या, म्हणजे याचे 8 पदर झालेत. तर हे आता आपण जोडून घेऊ. तर हे बघा, मी याप्रमाणे टीप मारून घेतलेली आहे मध्ये. हे आता मी तुम्हाला ओपन करून दाखवतो की हा 4 साड्यांचा फोल्ड करून पदर कसा झालेला आहे तो. तर हे बघा, याप्रमाणे आपला पदर तयार झालेला आहे. हा 4 साड्यांचा पदर आपण बनवला आहे. खाली 2 साड्या आहेत आणि ह्या वरच्या 2 साड्या आहेत. तर याप्रमाणे आपल्याला ज्या बाकीच्या साड्या आहेत त्याप्रमाणे आपल्याला जोडून घ्यायच्यात. तर चला मग मी आता त्या राहिलेल्या साड्या पण याप्रमाणे जोडून घेतो. तर याप्रमाणे मी 8 टाकायच्या 14 साड्या जोडून घेतलेल्या आहेत. 4-4 साड्यांचे 3 पदर बनवलेत आणि 2 साड्यांचे 1 पदर बनवला आहे. याप्रमाणे 14 साड्या ह्या 8 टाकायच्या मी रेडी करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला जी खाली साडी टाकणार आहे, खाली आणि वर जी साडी टाकणार आहेत त्याला फोल्ड करून उलट्या साईडने टीप मारून घ्यायची, म्हणजे लावताना आपल्याला सरळ साईड बाहेर येईल याप्रमाणे. मग आता फोल्ड करून ही वर टाकायची साडी आहे, हिला मी फोल्ड करून उलट्या साईडने टीप मारत आहे. जी सरळ बाजू आहे ती आतमध्ये आहे. तर उलट्या साईडने फोल्ड करून ह्याला मी टीप मारून घेतो. ही वरची साडी आहे. हे बघा, हा वर लावायचा पदर आहे, याला आपण मधून टीप मारून घेतलेली आहे. हिचा बंद भाग आपल्याला कापून टाकायचा, कारण हा आपल्याला वर लावायची साडी आहे ही. आणि ही जी टीप मारली हिच्या बाजूला अजून एक टीप मारायची वर, कारण हा वरचा पदर आहे त्याच्यामुळं 2 टीप मी वर मारतो इथं. तर चला मी आता तुम्हाला हे ओपन करून दाखवतो हा वरचा पदर कसा दिसत आहे साडीचा. तर हे बघा, हा वरचा पदर आहे. हा वरचा पदर याप्रमाणे दिसत आहे.
ही सरळ बाजू आहे आणि साडीची उलटी बाजू इकडं आहे. तर चला मी आता गोधडी भरायला सुरुवात करतो. तर हे बघा, मी आता गोधडी भरत आहे. जो वर लावायचा आहे तो ती साडी आपल्याला पहिल्यांदा ठेवायची आहे. उलटी बाजू आतमध्ये, सरळ साईड तिची बाहेर. आणि जे आपण 14 साड्यांचे पदर बनवले होते ते ह्याच्यावर आता टाकणार आहोत सगळे. साड्या आतमध्ये भरत असताना आपल्याला पूर्णपणे मोजायच्यात, एक पण साडी सुटली नाही पाहिजे या हिशोबाने आपल्याला सर्व साड्या आता ठेवायच्या आहेत. तर आतमध्ये जे आपण 14 साड्या टाकणार आहोत त्या टाकलेल्या आहेत मी आता. आता जो वरचा कवर आहे ती साडी मी आता ठेवत आहे. याप्रमाणे ही वरची साडी मी आता वर ठेवलेली आहे. तर याप्रमाणे 16 साड्या मी तर 16 साड्यांची गोधडी होणार आहे. आणि 14 साड्या मी आतमध्ये टाकल्यात आणि खाली वर लावायची एक एक साडी आहे, म्हणजे टोटल 16 साड्या आहेत ह्या. तर मी आता ह्याला मध्ये टीप मारून घेतो. पूर्ण साड्या आपल्याला मोजायच्यात, एक पण पदर आपल्या साडीचा सुटला नाही पाहिजे. याप्रमाणे आपल्याला मधोमध टीप मारून घ्यायची आहे. 11, 12, 13, 14, आपले 14 झाले ना. तर हे बघा, साड्या आपण मोजून मधून अशी टीप, उभी टीप मारून घेतलेली आहे याला. आता आपण आडवी टीप मारणार आहोत.
याप्रमाणे पहिली आपण उभी टीप मारली होती, आता आपण आडव्या साईडला टीप मारणार आहोत. तर हे बघा, आता माझी उभी टीप पण मारून झालेली आहे आणि ही आडवी टीप पण आता मारून झालेली आहे. तर ही गोधडी मी तुम्हाला ओपन करून दाखवतो कशी दिसत आहे ते बघूयात. तर हे बघा, आता आपण सगळ्या साड्या जोडून घेतल्या. त्याच्यानंतर ही गोधडी भरलेली गोधडी अशी दिसत आहे. या गोधडीला खूप छान लुक येणार आहे. तर ही 16 साड्यांची गोधडी आहे. आता मी आडव्या साईडने हिला टिपं मारायला चालू करणार आहे. याप्रमाणे गोधडी मी आता माझी भरून झालेली आहे पूर्ण. याचा पूर्ण टिपं मारून झाल्या, बॉर्डर बिर्डर लावून मी दुसरा पार्ट बनवणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट करून. 16 साड्यांची गोधडी आहे ही, खूप जाड होणार आहे. तर प्लीज सपोर्ट करा मला. आणि माझी ही भरलेली गोधडी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा.